नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. देवासमोर कोणता दिवा लावावा, तेलाचा की तुपाचा? जाणून घ्या महत्व. अनेकदा तुम्ही अनेक ठिकाणी देवासमोर तूप आणि तेलाचे दिवे लावल्याचेही पाहिले असेल, पण तुपाचा दिवा कधी लावायचा आणि तेलाचा दिवा कधी लावायचा असा संभ्रम लोकांच्या मनात आहे. तुमच्याही बाबतीत असे होत असेल तो संभ्रम आज दूर होईल. सनातन धर्मात वास्तुशास्त्राला खूप महत्त्व आहे. वास्तुशास्त्रामध्ये घर, कार्यालय, मंदिर ते देवघर याबाबत अनेक माहिती देण्यात आली आहे. याशिवाय घरातून नकारात्मकता काढून सकारात्मकता कशी आणायची हेही वास्तूमध्ये सांगण्यात आले आहे. त्याचवेळी हिंदू धर्मात प्रत्येक देवतेच्या पूजेच्या वेळी दिवा लावण्याचा नियम आहे. मग आरती मंदिरात असो की घरात, दोन्ही ठिकाणी दिवे लावले जातात. दीपक हे सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. शास्त्रात सांगितले आहे की दिवा लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा संपते. कोणता दिवा लावणे शुभ आहे? हिंदू धर्मात देवी देवतांच्या समोर तूप आणि तेलाचे दोन्ही दिवे लावले जातात. शास्त्रानुसार देवतेच्या उजव्या हाताला तुपाचा दिवा आणि डाव्या हाताला तेलाचा दिवा लावावा. सोप्या शब्दात समजून घ्या. जर तुम्ही तेलाचा दिवा लावत असाल तर नेहमी उजवी बाजू ठेवा आणि तुपाचा दिवा लावत असाल तर नेहमी डाव्या बाजूला ठेवा. दिवा लावताना हे लक्षात ठेवा. नंबर एक, दिवा लावताना लक्षात ठेवा की दिवा नेहमी देवाच्या मूर्तीसमोर किंवा चित्रासमोर ठेवा. नंबर दोन, चुकूनही पश्चिमेला दिवा लावू नका. असे केल्याने गरिबी आणि संपत्तीची हानी होते. नंबर तीन, संध्याकाळी मुख्य दारावर दिवा लावल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि तुमचे घर ऐश्वर्याने भरते. उत्तर दिशेला दिवा लावू नये, यामुळे घरात गरिबी येते. आपण या दिशेने दिवा लावू शकता तरी. नंबर चार, सकाळ संध्याकाळ घरात दिवा लावल्याने घरात आनंदाचे वातावरण होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा येते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.